माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया आता निवडणूक लढणार, कार्यकर्त्यांसाठी काम करणार. माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांनी घेतला निर्णय. आज दिनांक 14 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार परतूर विभाग विधानसभेचे माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया आता विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याचा पवित्रा माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांनी घेतलाय. आता फक्त कार्यकर्त्यांसाठी काम करणार असल्याची भूमिकाही जेथलिया यांनी घेतली आहे. विधानसभेत पराभव झाल्यानं हा निर्णय घेतलाय. नगरपालिका निवडणुकीत 8 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विजयी झालेत. आता येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत कार्यकर्त्यांसाठी काम करणार असल्याची ही भूमिका त्यांनी घेतली आहे. आज ते माध्यमांसमोर बोलताना सांगितले.
आता नगरपालिका निवडणुकीनंतर आता काय कोणची भूमिका मग घेतलेली आहे?
आजच्या याला मी कोणतीच भूमिका घेतलेली नाही. मी ह्यापुढं माझा स्वतःचा विचार आहे की मी त्या ठिकाणी आता निवडणुकीमध्ये मी स्वतः लढणार नाही. फक्त आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. कार्यकर्ते हे माझा कणा आहे, कारण की 15-15, 20-20 वर्ष, 30-30 वर्ष झाले कार्यकर्ता मला एकही सोडून गेलेला नाही. आता ह्या येणाऱ्या निवडणुका आहे कार्यकर्त्यांच्या आहे, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील, त्याच्यासाठी जे जे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, माझ्यावर इतके प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यासाठी मी त्यांच्यासोबत आहे.
सर, कोणत्या पक्षात जाणार आहे का आपण? शिवसेना?
सध्या कोणत्याही पक्षात जाणार नाही. आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी त्या पक्षात आहे आणि शेवटपर्यंत त्या ठिकाणीच राहणार आहे.